आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या माजी नगरसेवकांनी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यात बाह्य रिंग रोड, गोदावरीची स्वच्छता, तपोवन आतील भूसंपादन अशा अनेक विषयांवर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांना निवेदन देण्यात आले. स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या माजी नगरसेवकांनी गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. शेतकऱ्यांना पूर्ण मोबदला दिल्यानंतरच महापालिकेला कायमस्वरूपी या जागा वापरता येतील, अशा प्रकारे भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणीही उद्धव निमसे यांनी केली आहे. कुंभमेळ्याच्या पूर्वी गोदावरीची स्वच्छताही केली जावी अशी अपेक्षाही मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे भाजपच्या शिष्टमंडळानं केली आहे.
सन्माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन यांच्याशी दोन तास आमची सविस्तर चर्चा झाली. सर्वप्रथम त्यांना म्हटलो की ह्या कुंभमेळ्यासाठी ज्या जागा लागणार आहे ते शेतकऱ्यांना पूर्ण मोबदला देऊन त्या विकत घ्या कायमस्वरूपी. कारण तुम्ही जर शेतकऱ्यांना म्हटलं टी डी आर घ्यायचं, हे घ्यायचं, तर ते संयुक्तिक होणार नाही, शेतकरी देणार नाही. तर त्या संदर्भात ते म्हटले की आपण सर्व भूसंपादन करणार आहे, शेतकऱ्यांना मोबदला मिळाला तर तो त्यांच्या कामी येईल. दुसरं जे रिंग रोड आहे आणि नदी किनाऱ्याचे जे रोड आहे नदीला लागून रिंग रोड, ते तातडीने करण्यासंदर्भात एकमत झालं. आणि त्यांनी तसं विभागीय आयुक्त प्रवीणजी गेडाम साहेब यांना पण त्यांनी सांगितलं की हे जे विकास कामं सुचवतील जे सिनियर नगरसेवक आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करावी, तसं पत्रही त्यांनी मार्क केलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा जवळ आलेला आहे, गोदावरीच्या स्वच्छतेचा विषय आहे, जवळपास चौदाशे कोटीचे टेंडर फ्लोट झालेले आहेत, सर्व एस टी पी अपग्रेड आणि नवीन होणार आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये कुंभमेळा अधिक चांगला व्हावा, गोदावरी स्वच्छ व्हावी, रिंग रोड व्हावेत या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. आणि सिंहस्थ कुंभमेळा मंत्री सन्माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन या सर्व विषयांवर पॉझिटिव्ह आहेत, ते हे सर्व विषय मार्गी लावणार आहेत.
Disha news, Nashik.